सरर होलिका जले, शत्रु राह में मिले, हमने जब जब शमशीरें तानी है माए भवानी. हम सब मर्द मावड़े बड़े खुददार है, अब हर एक दिन स्वराज का त्योहार है. अब ये शीश ना झुके, तेरी लाज हम रखे, तेरे चरण की शपथ माँ जगदम्बे है माए भवानी.
मुजरा राज, आपल्या मार्गदर्शनाखाली स्वराज्याचे आरमार कणखरपणे उभे आहे. शत्रूच्या हल्ल्याला सडेतोड उत्तर देण्यास आपले आरमार सदैव सज्ज आहे. पण आरमारात अजूनही लहान नावा, जहाजे, वल्हे, सोट इत्यादी तयार करावे लागणार आहे. त्यासाठी आपल्याला लाकडाची गरज भासणार आहे.
नक्कीच, पण या सर्व गरजा पूर्ण करण्यासाठी फक्त सागवानाचीच झाडे तोडावी. अधिक लाकडे लागत असल्यास परक्या मुलखातून विकत घ्यावी. परंतु कोणत्याही परिस्थितीत आंबा, फणस इत्यादी झाडे तोडू नये. असली झाडे वर्ष दोन वर्षातून तयार होत नाही. प्रजेने ही झाडे आपल्या मुलाबाळाप्रमाणेच वाढवली असतात. ती तोडून लोकांना दुखवू नये.
राज, माझी मदत करा.
उठा मामा, उठा. काय झालंय?
राज, शेती कराया नांगर नाही, बैल नाही आणि हे विकत घ्यायला पैक नाही. आता तुम्हीच आमचे मायबाप.
पंत, शेतकरी मामाला स्वराज्यातून एक नांगर आणि एक जोडी बैल देण्याची व्यवस्था व्हावी आणि अशीही सूचना द्यावी की शेतीची कामे पूर्ण झाल्यावर हे साहित्य स्वराज्यात परत करावे. ज्यावेळी गरज भासेल त्यावेळी परत हे साहित्य देण्यात यावे.
राज, राज, वाचवा, वाचवा.
काय चाललंय तिकडे?
आपले सैनिक बळजबरीने शेतातील उभं पीक घेऊन चालले.
खबरदार, शेतकऱ्यांच्या परवानगीशिवाय भाजीच्या देठालाही हात लावायचा नाही. यापुढेही हाच आदेश मानून वागावे.
छत्रपती शिवाजी महाराजांनी पर्यावरण स्नेही राज्यकारभार केला. त्यांनी त्यांनी जंगलांचे संरक्षण केले. वन्यजीव आणि स्थानिक लोकांना यामध्ये सामील करून घेतले आणि नौदलासाठी देखील प्रमाणित स्वरूपातच लाकडाचा वापर केला. छत्र आजही त्यांच्या विचारातून शाश्वत पर्यावरण संवर्धनाचे धडे घेता येऊ शकतात. शिवरायांचे धोरण फक्त त्या काळापुरता मर्यादित नव्हते, तर आजच्या काळातही पर्यावरण वाचवण्यासाठी त्यांचे विचार मार्गदर्शक ठरतात. निसर्ग जपला तरच भविष्य उज्ज्वल राहील. छत्रपती शिवरायांचे अप्रत्यक्ष संदेश. धन्यवाद.
इंद्रजिमी जंब पर, वादवसु अंब पर, रावण स रंब पर, रघुकुल राज है. पौट बारी बाह पर, शंभुरती नाह पर, जो सहस बाह पर, राम द्विजराज है.
जोरात जोरात.
पुण्यात माऊली रेतीस सावली, गडकोट रावणी शिवशंकर हा. मुक्तीची मंत्रणा, युक्तीची यंत्रणा, गणदुष्ट दुर्जना प्रलयंकर हा.
सुष्टाच रक्षितो, शत्रू निखंदतो, भावंड भावना संस्थापितो. ऐसा युगे युगे स्मरणीय सर्वदा, माता पिता सखा शिवभूपतो.
दंड पर चीता झुंड पर, भूषण तुंड पर, जैसे मृगराज है.
तेज तम अंश पर, कंड जिमी कंस पर, व्योम वंश पर, शेर शिवराज है.